अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील हे प्रमाणपत्र काढणे झाले सोपे, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, पहा कशी असणार प्रोसेस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जात वैधता प्रमाणपत्र काढणे झाले सोपे, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 11 August 2024. प्रमाणपत्र मिळण्यास येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी जातीचे प्रमाणपत्र देण्याची व त्याच्या पडताळणीचे विनियम 2000मध्ये सुधारणा करण्याचा निर्णयास या बैठकीत मान्यता दिली आहे. राज्यातील अनुसूचित जाती व जमातीच्या जातवैधता प्रमाणपत्र मिळवण्यातील अडचणी दूर करण्यासाठीच्या महत्त्वपूर्ण निर्णयाला महायुती सरकारने हिरवा कंदील दर्शविला आहे. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्याच्या अडचणी सरकारने दूर केल्या आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती या अडचणीतून तुमची सुटका व्हावी यासाठी महायुती सरकारने निर्णय घेतला आहे. मागासवर्ग, विशेष मागासवर्ग, इतर मागासवर्गचे प्रमाणपत्र मिळवण्यात येणाऱ्या अडचणीपासून तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी जातीचे प्रमाणपत्र देण्याचा व त्याच्या पडताळणीचे नियम 2000मध्ये सुधारणा करण्याचा निर्णय ह्या बैठकीत मान्यता देण्यात आली. मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा एक मोठा निर्णय घेतला गेला. चुकीच्या नोंदीच्या आधारे वैधता प्रमाणपत्र देण्यात आल्याचे दिसून आल्यास अशा प्रकरणात प्रमाणपत्राची पुन्हा पडताळणी करण्याची तरतूद नसल्याचे हे प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी अडचण येत आहे. ह्यामुळेच वैधता प्रमाणपत्राचे पुनर्विलोकन ह्या समितीमार्फत करण्यात यावे. समितीच्या आदेशाविरुद्ध केवळ उच्च न्यायालयात अपील करणाऱ्यांची तरतूद असणार आहे. अनेक न्यायालयीन प्रकरण प्रलंबित आहे. यासाठी उच्च न्यायालयात प्रकरण जाण्यापूर्वी एक अपील प्राधिकरण देखील नेमण्यात येणार आहे. तुमचे जर जात प्रमाणपत्र अवैध झाल्यास सध्या 2,000 20,000 रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. तसेच त्यात वाढ करणे गरजेचे असून आता ह्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे. FIR दाखल करण्याची तरतूद ह्या अंतर्गत करण्यात येईल. तसेच समिती सदस्यांना न्यायालयामार्फत दंड आकारला जातो. सदस्यांना संरक्षण मिळवण्यासाठी काही त्यात तरतूद करण्यात आली आहे. तसेच त्यात वाढ करणे गरजेचे असून आता ह्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे. FIR दाखल करण्याची तरतूद ह्या अंतर्गत करण्यात येईल. तसेच समिती सदस्यांना न्यायालयामार्फत दंड आकारला जातो. सदस्यांना संरक्षण मिळवण्यासाठी काही त्यात तरतूद करण्यात येईल असे या बैठकीमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे.